ठाणे महापालिकेच्या आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा निर्माण होऊ नये तसंच मुदत संपलेल्या औषधांच्या साठ्याचं वितरण होऊ नये यासाठी आरोग्य विभागाने पावलं उचलली आहेत. याचा एक भाग म्हणून औषध वितरण आणि मुदत संपलेली औषधं यांची माहिती तात्काळ मिळवण्यासाठी एक संगणकीय प्रणाली विकसित करण्यात आली असून त्याद्वारे औषध वितरणाचं व्यवस्थापन आणि त्यावर देखरेख ठेवली जाणार आहे. महानगरपालिका क्षेत्राची लोकसंख्या 26 लाखांच्या पुढे गेली आहे. त्यापैकी 52% नागरिक हे झोपडी आणि चाळींमध्ये राहतात. ठाण्यातील विद्यमान 33 आरोग्य केंद्र आणि 6 प्रसूतिगृह आहेत. या आरोग्य केंद्रांमध्ये रुग्णांवर मोफत प्राथमिक दवा उपचार करण्यात येतात. या केंद्रांवर येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे आरोग्य विभागाने आता संगणकीय प्रणालीद्वारे औषधांचं वितरण करण्याचा निर्णय घेतला असून त्याची अंमलबजावणी लवकरच सुरू केला जाणार असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी दिली आहे.